मी अरुण घोडके, Shivchintan. आरमाराचे सामर्थ्य जाणवणारे छत्रपती शिवाजी महाराज हे सतराव्या शतकातील एकमेव राजे होते. महाराजांनी प्रचंड नौदल उभारून समुद्र सत्ता स्थापन केली. महाराजांनी आरमार निर्माण केले. नवे नवे एक स्वतंत्र राजांगणच मानले गेले. ज्यांच्याजवळ आरमार त्याचा समुद्र. याकरिता आपणास अवश्यमेव आरमार हवे असा मनाशी दृढ निश्चय करून कल्पकतेने बलाढ्य आरमाराची उभारणी केली. शिवाजी महाराजांच्या आरमाराने भारतीय समुद्रात पाश्चिमात्यांची चालू असणारी अनिर्बंध सत्ता त्यांनी निकालात काढली. शिवरायांची लोकजागृती करण्याची यंत्रणा विलक्षण होती. हे राज्य व्हावे हे श्रींच्या मनात फार आहे, हा श्रींचा संदेश व स्वराज्याचा मंत्र महाराष्ट्राच्या घराघरात पोहोचवण्याची यंत्रणा शिवरायांनी उभारली. त्यावेळचे वारकरी, वासुदेव, गवळी, शेतकरी यांना शिवरायांचा स्वराज्य संदेश मिळाला. शिवरायांचे कार्य हे आपलेच कार्य आहे असे त्या काळी महाराष्ट्रातील तमाम रयतेस वाटू लागले आणि रयतेच्या मनात शिवरायांनी स्वराज्याची ज्योत पेटवली. म्हणून शतकानुशतके रयत त्यांना आपला त्राता, उद्धारकर्ता मानते. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.